हॅलो फ्रेंड्स, आजपासून आपण नवीन कथा चालू केली आहे. माझा जीवनसाथी भाग एक. सुंदर असा सजवलेला लग्नमंडप, रंगीबेरंगी फुलांची कमान, हातात अक्षता घेऊन बसलेली पाहुणे मंडळी, सगळीकडे लग्नाचा गोंधळ. शेवटची मंगल अक्षता संपली आणि अंतरपाट निघाला. पलीकडे स्नेहा चुलबुली, बडबडी, बोलक्या डोळ्याची, गोरीपान, सडपातळ बांध्याची, तपकिरी डोळ्यांची, हिरवागार शालू घातलेली. त्यावर साजेसा शेला, केसाची सागरवेणी घालून त्यात ब्रोच लावलेली. केसात मोकळे सोडलेले मोगऱ्याचे गजरे, नाकात नथ, कानात झुबे, गळ्यात तीनपदरी चोकर, कपाळी चंद्रकोर, हातात हिरवा चुडा, पायात घुंगराचं पैंजण, डोळ्यात असंख्य भविष्याची स्वप्न घेऊन उभी असलेली एकोणीस वर्षाची स्नेहा. दुसऱ्या बाजूला संकेत. उभ्या चेहऱ्याचा, गोरा गोमटा, उंची सहा फूट, ध्येयष्टीवरून रोज जिममध्ये वेळ घालवत असावा असा. मोती कलरचा इंडो वेस्टर्न शेरवानी घालून त्यावर रेड कलरची ओढणी, गळ्यात मोत्याची माळ. राजबिंडा असा पण चेहऱ्यावर निर्विकार भाव असलेला संकेत पाटील. दोघे एकमेकांना हार घालतात. मंगळसूत्र घालून लग्नाच्या पवित्र बंधनात ते दोघे अडकतात. बाकीच्या विधीही पूर्ण होतात. कन्यादान, कानपिळणी, फेरे, पाहुण्यांच्या सोबत फोटो. पण संकेत मात्र पूर्ण कार्यक्रमात शांत आणि निर्विकारपणे नीरस चावरत असतो. कधी हा तमाशा संपतोय असा विचार करत असतो. पाठवणीची वेळ येते. स्नेहा घरच्यांना भेटत असते. हा मात्र ज्यूसच्या बॉटलमध्ये बिअर टाकून पित असतो. शेवटी पाठवण्याच्या वेळी स्नेहा खूप रडत असते. तो मात्र गाडीमध्ये बसलेला असतो. निवांत सुटलो एकदाचं म्हणून. सरतेशेवटी कोणाला हे चुकलं आहे. माहेर हे कधी ना कधी सोडून जावंच लागतं. फुलांनी सजवलेली ती गाडी निघते. रबने बना दी जोडीचा बॅनर लावून. स्नेहाला नुकतंच अठरा संपून एकोणिसावं लागलं होतं. बीबीएच्या फर्स्ट इयरची विद्यार्थिनी. चांगलं स्थळ चालून आलं मग इतकं चांगलं स्थळ का सोडावं म्हणून घरच्यांनी खूप फोर्स केला. इमोशनल अत्याचार करून तिला या लग्नासाठी तयार केलतं. लग्नानंतर सासरकडचे करून देतील तुला शिक्षण पूर्ण असं सांगून तिचं लग्न लावलं होतं. तशी ती खूप हुशार असते शिक्षणात. पण नशिबात काय आहे हे तिलाही माहीत नसतं. पण आहे ते स्वीकारायचं आणि पूर्ण मनाने निभवायचं या तत्वावर ही आज या नव्या आयुष्यात पदार्पण करत होती. खुश होती खूप आज. या उलट संकेतचं वर्ष सव्वीस, पेशाने वकील. एक मल्टिनॅशनल कंपनीमध्ये लीगल ॲडवायझर होता. ज्याला हे लग्न मुळातच करायचं नव्हतं. पण आईच्या जबरदस्तीमुळं त्याने ह्या लग्नाला होकार दिला होता. त्याने एका लग्नात स्नेहाला पाहिलं होतं. तिचा बोलका आणि मनमिळाऊ स्वभाव खूप भावला होता त्यांना. ही निरागस जर मुलगी आपल्या घरात आली तर आपल्या बेजान घराला घरपण येईल असं त्यांना आतून वाटत होतं. चला तर मग त्याच्या घरी म्हणजे स्नेहाच्या सासरी कोण कोण असतं बघूयात. संकेतचे वडील बँकेत नोकरी करायचे. पण पॅरालिसिसच्या अटॅकमुळं त्यांना नीट चालता येत नव्हतं. गेले पाच वर्ष ते व्हीलचेअरवर होते. आपण आता बरं होणार नाही कधीच या निराशेच्या आहारी जाऊन त्यांनी बोलणं सोडून दिलतं. जेवढ्याला तेवढं बोलायचे. आई नलिका शिक्षिका होती. मोठा भाऊ वीर डॉक्टर होता. स्थळ अर्थातच पुणे. उंबरठ्यावरचं माप ओलांडून कुंकवाच्या पायांनी स्नेहाचा गृहप्रवेश होतो. हाताचे ठसे उमटवण्यात आले.
दोन मजली टुमदार बंगला, अत्याधुनिक सोयीसुविधा असलेले तिघांसाठी असलेले बेडरूम, एक गेस्टरूम, दोघांसाठी जिम, बाहेरचा बगीचा, झुला बघताच कोणालाही आवडेल, मोहित करेल. लग्नानंतरचे खेळ खेळण्यासाठी विचारले असता इंटरेस्ट नाही असं सांगून संकेत निघून गेला. स्नेहालाही वाईट वाटलं पण नाही आवडत एकेकाला म्हणून सगळ्यांनी तिचीच समजूत घातली. जेवण करून ती गेस्टरूममध्ये झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सगळे कुलदैवताच्या दर्शनाला गेले पण तेव्हाही संकेत तिच्याशी अक्षर बोलत नाही. नवीन नात्याचं दडपण त्यालाही असेल म्हणून ती समजून घेत होती. जेजुरी गडावर नवरीला उचलून घ्या असं वारंवार सगळ्यांनी सांगितल्यावर तिच्याकडे न बघताच त्याने तिला उचललं. पाच पायऱ्या चढला आणि पुढे निघून गेला. आईच्या मात्र नजरेतून मात्र ते काही सुटलं नव्हतं. पण अजून कोवळं नातं आहे, दोघांनाही वेळेची गरज आहे म्हणून त्या गप्प होत्या. देवदर्शनानंतर सत्यनारायण पूजा होते. तिथंही संकेत असून नसल्यासारखा होता. पूजा होऊन पाहुणेही आपापल्या घरी गेले. मांडव परतणीसाठी स्नेहा माहेरी निघून गेली. तिथे सगळे तिला नवऱ्याबद्दल विचारत होते. पण तिच्याकडं काहीच उत्तर नव्हतं म्हणून ती हसून वेळ मारून नेते. आई आणि वीर तिला परत सासरी न्यायला आले. यावेळी परत तिला रडू आवरलं नाही. आई, वडील, दादाच्या गळ्यात पडून खूप रडते. सरतेशेवटी ती सासरी पोहोचते. आईचा तुकडा ओवाळून तिला घरात घेतलं. आज स्नेहा संकेतची पहिली रात्र. गुलाबांच्या फुलांनी सजवलेला बेड, तो मंद सुगंध छानच वाटत होता. स्नेहा दुधाचा ग्लास घेऊन आली. तिच्या मनातही भीती होती. ती बायको म्हणून तिचे हे कर्तव्य पार पाडू शकेल का? मनाने तयार नव्हती ती. पण करू तरी काय शकत होती? संकेत आत येतो. सगळी व्यवस्था, तो सजवलेला बेड पाहून त्याचा राग अनावर होतो. त्यानं जाऊन सगळ्या फुलाच्या माळा तोडून टाकल्या. बेडवरची फुलं खाली फेकून दिली. स्नेहा तर पार घाबरून गेली होती त्याच्या अशा वागण्याला. ती काहीच न बोलता शांत तशीच कोपऱ्यात उभी राहिली. थोड्या वेळाने राग शांत झाल्यावर संकेत तिच्याजवळ आला. त्याचं रूप पाहून स्नेहा थोडे बिचकून अजूनच मागे सरकते. हे बघ, घाबरू नकोस, फक्त मला समजून घे. ओके? मला आधीपासूनच हे लग्न करायचं नव्हतं. आईनी जबरदस्ती केली म्हणून मी लग्नाला होकार दिला. माझं एका मुलीवर खूप प्रेम आहे पण आईला ती मुलगी पसंत नाहीये. खूप समजवलं पण काहीच फायदा नाही झाला. घरात रोज वाद व्हायचे. त्यात आईला मायनर अटॅक आला. आधीच डॅडची ही अवस्था, आईला गमवायची हिंमत नाहीये माझ्यात अजून म्हणून नाईलाज म्हणून मी लग्नाला होकार दिला. समाजासाठी आपण नवरा बायको असू पण आपल्यामध्ये असे कोणतेच रिलेशन नसतील. Is that clear Sneha? Sneha अजूनही त्याच्याकडं डोळे उघडझाप करत पाहत होती. कळतंय का तुला मी काय? तो जरा चिडून बोलला तेव्हा घाबरून ती फक्त हं इतकंच बोलली. गुड. हे बघ, मला बेडशिवाय झोप येत नाही सो तू खाली झोप, चालेल? नाहीतर सोफ्यावर झोप. तशीही तू लहान आहेस सो आरामात मावशील. एक कबर्ड आहे तिथं तुझे कपडे ठेवू शकतेस. समजलं? बाय, गुड नाईट आणि हवे. बरं जाऊ दे, आजच्यासाठी इतकंच पुरेसे आहे. स्नेहाच्या पायाखालची जमीनच सरकल्याचा भास तिला झाला. स्नेहाला काहीच समजत नव्हतं. आधीच कमी वयात झालेले हे लग्न, त्यात हा असा नवरा जो तिला बायकोच मानत नव्हता. कसं निभावणार होती ती हे नको असलेलं लग्न?
काय करावं, कोणाला सांगावं? आई वडिलांना सांगितलं तर ते उगाच टेन्शन घेतील. नातेवाईकांमध्ये त्यांचं नाव खराब होईल. शेवटी आपल्याकडे मुलीलाच जबाबदार धरतात. बघू जे होईल ते होईल म्हणून देवावर भरवसा ठेवून ती सोफ्यावर बसून राहिली. तरीसुद्धा तिच्या डोक्यात संकेतचे शब्द वाजत होते. नाईलाजाने केलेलं लग्न, कसं होणार आपलं? लग्न करून एक मुलगी फक्त नवऱ्याच्या जीवावर, त्याच्यावर भरोसा ठेवून सासरी येते. तोच जर साथी नसेल तर तिचा निभाव लागणं खूप कठीण असतं. दुसऱ्या दिवशी स्नेहा सकाळी लवकर उठून तिचं आवरून किचनमध्ये आई म्हणजे सासूबाईजवळ येते. नाश्त्याची तयारी करू लागते. आजपासून संकेतही ऑफिस जॉईन करणार असतो. नाश्ता करून टिफिन घेऊन सगळे आपल्या कामाला निघून गेले. घरात फक्त बाबा म्हणजे सासरे आणि स्नेहा इतकेच. सगळं काम उरकून स्नेहा बाबाकडे येते. त्यांच्याकडे पाहून स्माईल करून जवळ बसू का विचारते. तेही मानेने होकार देतात. स्नेहाला त्यांचा खूप आधार वाटतो. ह्या घरात आल्यापासून ती फक्त मोजकं बोलत होती पण का कुणास ठाऊक बाबाशी थोड्याच वेळात चांगली गट्टी जमली होती. बाबा जास्त बोलत नव्हते पण स्नेहाच्या बोलण्याला हसून प्रतिसाद द्यायचे. संध्याकाळी सगळे आल्यावर चहा पाणी झाल्यावर स्नेहानी आईकडून पुढच्या शिक्षणाची परवानगी घेतली. ती घरून अभ्यास करून फक्त परीक्षेला जाणार होती. रोजचा हाच रुटीन राहायचा. जवळपास एक महिना होत आला होता. संकेत आणि स्नेहा एकही शब्द बोलले नव्हते. संकेत त्याच्या त्याच्या जगात असायचा. स्नेहाचं फक्त कोणी ऐकायचं ते होते बाबा. रोज ती त्यांना पुस्तकं वाचून दाखवायची, गप्पा मारायची, त्यांना बागेत घेऊन यायची. तिने एका महिन्यात खूप फुलांची झाडं लावली होती. बाबांनाही बरं वाटायचं. त्यांच्या पायाविषयी तिने नेटवर शोधलं तर तिला एक फिसिओथेरपिस्टबद्दल समजलं. तिने बाबांना विचारून तिथली वेळ घेतली. त्यांनीही परवानगी दिली. तिथं जाऊन आल्यावर बाबांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम ती करत होती. चांगल्या लोकांचे चरित्र वाचून दाखवणं, त्यांनी कसं त्यांच्या व्यंगावर मात केली हे ती त्यांना समजावून सांगत असे. आता बाबा आणि स्नेहा रोज तिथं जाऊ लागले. दुपारी घरात कोणी नसल्याने कोणाला याबद्दल काही माहीत नसे. ती न चुकता त्यांच्या पायाची मालिश करून देत होती. आज संडे म्हणून सगळेच उशिरापर्यंत झोपले होते. स्नेहा अंघोळ करून आरशाजवळ केस सुकवत होती. तिने केस झटकले तसेच पाणी संकेतच्या चेहऱ्यावर आले आणि त्याची झोप मोड झाली. त्यानं डोळे उघडून बघितलं तर स्नेहा तिच्याच नादात होती. संकेत तिचा निरागस भाव टिपत होता. आजपर्यंत तीन महिन्यात एकदाही त्यानं तिच्याकडं पाहिलं नव्हतं. केसातून गळणारं ते पाणी, अंगावर ग्रे साडी, कानात छोटेसे झुबे, गळ्यात छोटं मंगळसूत्र, हातात कडे, पायात पैंजण. साडीमुळं तिच्या नाजूक पोटाचा आणि कमरेचा भाग उघडा होता. तिच्या त्या रंगात तो मश्गुल होऊन तिला पाहत होता. सिंपल बट स्वीट दिसत होती. खूप नाजूक होती ती. तिनं वळून पाहिलं तर तो तिला पाहत होता. तिला वाटलं हा परत चिडेल की काय म्हणून घाईघाईत सॉरी म्हणून पटकन तिथून काढता पाय घेतला. संकेत मात्र हसून परत झोपून गेला. वीरही स्नेहाशी जास्त बोलत नसे. हे लग्न त्यालाही मान्य नव्हतं. स्नेहाचं वय पाहता तो तिला जास्त काही कामही सांगत नव्हता. रात्री अकरा वाजता संकेत आणि वीर टेरेसवर त्यांची पार्टी करत होते.
रोज रात्री वीर आणि संकेत ड्रिंक करत असायचे. स्नेहाचा फोन वाजला. तिच्या बेस्ट फ्रेंड पूजाचा होता. हॅलो पूजा, कशी आहेस? पुढे पूजाने जे सांगितलं ते ऐकून स्नेहा स्तब्ध झाली आणि पळत जाऊन टेरेसवर संकेत जिथे होता त्याला जाऊन मिठी मारली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.